नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे 2100 रुपये कधी मिळणार, त्याचबरोबर अर्जांची तपासणी होणार किंवा नाही, दिलेले पैसे वसूल केले जाणार किंवा नाही, याविषयी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्याचबरोबर राज्याचे बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी नेमकं काय म्हटलं आहे हे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना डिसेंबर महिन्याचे 1500 रुपये देण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्याचबरोबर जानेवारी महिन्यामध्ये सुद्धा काही लाडक्या बहिणींना 1500 रुपये आले आहे. परंतु मित्रांनो, राज्य सरकारने सांगितल्यानुसार डिसेंबर महिन्याच्या शेवटपर्यंत सर्व पात्र महिलांना 1500 रुपये येतील, परंतु अनेक लोकांच्या, अनेक महिलांच्या बँक खात्यामध्ये 1500 रुपये आलेले नाहीये. त्याचबरोबर निवडणुकीच्या आधी महायुतीने आम्ही सत्तेत आल्यास 1500 रुपयाऐवजी 2100 रुपये देऊ आश्वासन दिले होते. त्यामुळे डिसेंबर महिन्यामध्ये 2100 रुपये येतील अशा सर्व महिलांना आशा होती. परंतु आता जानेवारी महिनासुद्धा उजाडला, परंतु 2100 रुपये काय बँकेमध्ये आलेले नाही किंवा खात्यात जमा झालेले नाही. अशा वेळेस सर्व महिलांमध्ये एक शंका निर्माण झाली आहे की फक्त निवडणुकीसाठी आम्हाला 2100 रुपये मिळणार असं सांगितलं होतं की फक्त आम्हाला 1500 रुपयेच यापुढे कंटिन्यू मिळणार. यावरती नेमकं उत्तर देताना राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी नेमकं काय म्हटलं हे सुद्धा आपण या ठिकाणी जाणून घेणं गरजेचं आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या पहिल्या पत्रकार परिषदेमध्ये लाडकी बहीण योजनेविषयी सरकारची भूमिका स्पष्ट केली आहे. पुढच्या वर्षाचा अर्थसंकल्प मांडताना 2100 रुपये देण्यासंदर्भात विचार हा सकारात्मक पद्धतीने करण्यात येणार. नोव्हेंबर महिन्यातील लाभ महिलांना मिळाला आहे. डिसेंबर महिन्याचे सुद्धा पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाले आहेत. त्याचबरोबर जानेवारी महिन्याचे सुद्धा पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाणार असं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा या ठिकाणी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर राज्याच्या महिला व बालविकास मंत्री यांनी या ठिकाणी स्पष्ट सांगितलं आहे की पुढील वर्षाचं म्हणजेच आता मार्च संपल्यानंतर जो 1 एप्रिल हे जे नवीन आर्थिक वर्ष सुरू होणार, या आर्थिक वर्षापासून लाडक्या बहिणींना परंतु पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये हे 2100 रुपये देण्यासंदर्भात सरकार कटिबद्ध असणार अशा संदर्भात महत्त्वाची माहिती राज्याचे मंत्री आदिती तटकरे यांनी या ठिकाणी दिलेली आहे. त्याचबरोबर अनेक महिलांचं, अनेक कुटुंबातील लोकांची असं मत आहे की नवीन रजिस्ट्रेशन नेमकं कधी सुरू होणार, यावरती बोलत असताना नवीन लाभार्थ्यांच्या नोंदणीची प्रक्रिया अनेक ठिकाणी वेगवेगळ्या स्तरावरती रखडलेली आहे. यावर आदिती तटकरे यांनी एक महत्त्वाची माहिती दिली की रजिस्ट्रेशनची शेवटची मुदत ही 15 ऑक्टोबर होती. 15 ऑक्टोबरपर्यंत 2.5 कोटी महिलांची नोंदणी झालेली आहे. अद्यापर्यंत पुन्हा रजिस्ट्रेशन सुरुवात करण्यासंदर्भात कोणताही निर्णय या ठिकाणी झालेला नाही आहे. सध्या तरी नोंदणी केलेल्या महिला पात्र महिलांपर्यंत सन्मान निधी पोहोचवण्याची प्रक्रिया सध्या चालू आहे.
ज्या महिलांचे अर्ज मान्य झाले आहेत त्यांना आधार सीडिंगमुळे ज्या महिलांना लाभ मिळाले नाही त्या महिलांना कसा लाभ मिळेल याकडे सध्या लक्ष केंद्रित केले आहे. आत्ता पुन्हा एकदा रजिस्ट्रेशन सुरू करण्याचा निर्णय सध्या तरी झालेला नाही अशी माहिती अदिती तटकरे यांनी या ठिकाणी दिलेली आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील अनेक महिलांच्या मनामध्ये असा प्रश्न आहे की आता लाडक्या बहीण अर्जांची छाननी केली जाणार आहे, परंतु ही छाननी सरसकट होणार का याविषयी सुद्धा माहिती जाणून घेत असताना लाभार्थी महिन्याचा अंदाजित आकडा आणि रजिस्ट्रेशनची संख्या लक्षात घेऊन रजिस्ट्रेशन चालू करायचे की नाही याचा निर्णय घेतला जाणार. ज्या ठिकाणी आम्हाला तक्रार प्राप्त झाल्या आहेत त्या ठिकाणच्या अर्जांची पडताळणी सुरू केली जाणार आहे, परंतु या क्षणी कोणत्याही प्रकारची अर्जांची छाननी किंवा पडताळणी ही सरसकटपणे केली जाणार नाही. त्यामुळे समाजामध्ये किंवा सोशल मीडियामध्ये सरसकट अर्जांची पडताळणी केली जाणार आहे. त्याचबरोबर सर्व पैसे जमा केले जाणार, वसूल केले जाणार अशा ज्या तक्रारी येतात यावरती विश्वास न ठेवण्याचं शासनाने अनेक वेगवेगळ्या माध्यमातून महिलांना त्याचबरोबर नागरिकांना सूचित केलेले आहे. अशा पद्धतीने मित्रांनो लाडक्या बहिणींना 2100 रुपये नेमकं कधी येणार, त्याचबरोबर अर्जांची छाननी होणार किंवा नाही, त्याचबरोबर 2100 रुपये नेमक्या कोणत्या महिन्यापासून चालू होणार, यासाठी कोणती तरतूद केली जाणार आहे, की नेमकं नियोजन कशा पद्धतीने असणार आहे याविषयी A to Z माहिती या ठिकाणी आपण जाणून घेतलेली आहे. सदर व्हिडिओ सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व नागरिकांपर्यंत सर्व महिलांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.